राजस्थान प्रगती मंडळ ठाणे आणि अग्रवाटिका धाम ट्रस्ट यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती उत्सवाच्या सातव्या दिवशी गौरी विसर्जनाच्या दिवशी गणपती मंडळ गणेश भक्तांच्या सेवेसाठी कोपरी खाडी, अष्टविनायक चौक तसेच रेतीबंदर येथे मोफत वडापाव, लिंबू सरबत आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. काल चार वाजल्यापासूनच भक्तांच्या आगमनापर्यंत ही व्यवस्था करण्यात आली होती. राजस्थान प्रगती मंडळ ठाणे आणि अग्रवाटिका धाम ट्रस्ट अष्टविनायक चौकात येणाऱ्या भाविकांना मोफत वडापाव, सरबत, पाणी वाटप करण्यात येत होतं. या सेवेचा भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. सदर प्रसंगी राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी, मंत्री वीरेंद्र रुंगटा, महेश गादिया, शिवभाऊवाला, सुधीर मस्करा, चंद्रकांत सराफ, ओमप्रकाश अगरवाल, संजय चुरीवाला, ओमजी कारीवाला, वीरेंद्र रुंगटा, पवन पोद्दार, जितू शर्मा, इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राकेश मोदी यांनी या संदर्भातली अधिक माहिती दिली आहे.
राजस्थान प्रगती मंडळ आणि अग्रवाटिका ट्रस्ट धाम ठाणेतर्फे गणेशोत्सव भक्तांसाठी गौरी विसर्जनच्या दिवशी आज आपण लिंबू सरबत आणि वडापाव वितरणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. राजस्थान प्रगती मंडळ ही ठाण्यातली सगळ्यात जुनी, पन्नास वर्ष जुनी संस्था आहे आणि पन्नास वर्षापासून ही परंपरा आम्ही अ, गौरी विसर्जनाला आणि लास्टच्या अनंत चतुर्दशीला निंबू पाणी आणि वडापावची व्यवस्था प्रत्येक गणेश भक्तांसाठी ठेवतो. यावर्षी एकच भावना आहे की सगळ्यांना चांगलं सद्बुद्धी देव देवबाप्पांनी, लोकांचं कष्ट हरावं, देशात आणि या जगात शांतता यावी आणि सुख समृद्धी यावी, हे गणेश अ, बाप्पाकडेच मागणी आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.